आकाशवाणी मुंबई, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत असून अमेरिकन डॉलर वगळता इतर परदेशी चलनांच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण होत नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. यंदाच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरातल्या सवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची उद्योग जगताची प्रतिक्रिया. गेल्या महिन्यात वस्तू आणि सेवा कर संकलन एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि महिला क्रिकेटमध्ये एकोणीस वर्षांखालची टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा भारतानं जिंकली. देशातल्या प्रामाणिक करदात्यांमुळे अर्थव्यवस्थेला मोलाचं योगदान मिळत असून त्यांच्याकरता करांमध्ये सवलत द्यायचं उद्दिष्ट यंदाचा अर्थसंकल्प तयार करताना होतं, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प काल संसदेत सादर झाल्याच्या पार्श्वभूमीवर पीटीआय या वृत्तसंस्थेला त्यांनी मुलाखत दिली. कर आकारणी सुलभ आणि सोपी असावी, त्यामुळे करभरणा प्रामाणिकपणे करायला प्रोत्साहन मिळतं. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत असून अमेरिकन डॉलर वगळता इतर परदेशी चलनांच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण होत नाहीये, असं त्यांनी या मुलाखतीत स्पष्ट केलं. यंदाच्या अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या करसवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची प्रतिक्रिया उद्योग जगतानं व्यक्त केली आहे. बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करणं हाच यंदाच्या अर्थसंकल्पातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असल्याचं मत उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांनी मांडलं आहे. यामुळे मध्यमवर्गीयांच्या हातात अधिक पैसे येतील, ज्यामुळे वस्तू, दुचाकी आणि प्रवास या क्षेत्राला चालना मिळेल, असं बिर्ला म्हणाले. तर मूलभूत कार्यांसाठी पैसा देणं आणि आर्थिक क्षेत्रात सावधगिरी बाळगायचा प्रयत्न करणं याबाबत सरकार कसोशीनं प्रयत्न करत असल्याचं या अर्थसंकल्पात दिसून येतं, असं निरीक्षण वित्त आयोगाचे माजी सल्लागार रथीन रॉय यांनी नोंदवलं आहे. पर्यटन, चामडे आणि पादत्राणं उद्योग तसंच सागरी क्षेत्राला या अर्थसंकल्पात दिलेलं प्रोत्साहन रोजगार निर्मितीसाठी फार महत्त्वाचं ठरेल, असं फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल यांनी म्हटलं आहे. करसवलतीची कक्षा सात लाखांपासून बारा लाखांपर्यंत वाढवणं तसंच भांडवली खर्च कायम ठेवणं ही या अर्थसंकल्पाची मोठी वैशिष्ट्य असल्याचं ते म्हणाले. जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये वस्तू आणि सेवा करापोटी जमा झाले आहेत. जानेवारी दोन हजार चोवीसच्या तुलनेत या महिन्यात कर महसुलात बारा पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ झाली आहे. या महिन्यात केंद्राचं वस्तू आणि सेवा कर संकलन छत्तीस हजार सत्याहत्तर कोटी रुपये आणि राज्याचं वस्तू आणि सेवा कर संकलन चव्वेचाळीस हजार नऊशे बेचाळीस कोटी रुपये इतकं आहे. एकात्मिक वस्तू आणि सेवा कर संकलन एक लाख कोटी रुपये तर उपकर संकलन तेरा हजार चारशे बारा इतकं आहे.
देशभरात आज वसंत पंचमी साजरी होत आहे. या दिवशी विद्येची देवता सरस्वती देवीची पूजा केली जाते. तसंच वसंत ऋतूचं स्वागत करून निसर्गातल्या नवनिर्मितीचा उत्सव साजरा केला जातो. शिक्षण आणि ज्ञानाचं महत्त्व सांगणारा तसंच समृद्धी आणि आनंदाचा उत्सव साजरा करणारा हा दिवस असून सर्व देशवासियांना शुभेच्छा देत असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टवर लिहिलं आहे. लवकरच भारत जागतिक स्तरावर ज्ञानाचं केंद्र म्हणून उदयाला येवो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही देशवासियांना वसंत पंचमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पंढरपुरात आज वसंत पंचमीच्या मुहूर्तावर विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा झाला. यावेळी रुक्मिणीला शुभ्र वस्त्र, मोत्याचे दागिने, अलंकार परिधान करण्यात आले होते. विविध अलंकारांनी नटलेल्या मूर्ती विठ्ठल आणि रखुमाईच्या शाही मंडपात आणण्यात आल्या. तिथं भाविकांच्या उपस्थितीत मंगलाष्टकांच्या घोषात दोन्ही देवतांचं लग्न लागलं. सोहळ्यानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिला क्रिकेटमध्ये एकोणीस वर्षांखालच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर नऊ खेळाडू राखून दणदणीत विजय मिळवून विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. दक्षिण आफ्रिकेचं त्र्याऐंशी धावांचं आव्हान भारतानं एका बळीच्या बदल्यात बाराव्या षटकात पूर्ण केलं. भारताची फलंदाज गोंगदी त्रिशा हिनं नाबाद चव्वेचाळीस तर सानिका चाळकेनं नाबाद सव्वीस धावांची खेळी करत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. त्याआधी प्रथम फलंदाजीसाठी आलेला दक्षिण आफ्रिकेचा संघ फारशी चमकदार खेळी करू शकला नाही. अवघ्या ब्याऐंशी धावा करून दक्षिण आफ्रिकेचे सर्व फलंदाज तंबूत परतले. माईक व्हॅन वुर्सच्या तेवीस, जेम्मा बोथाच्या सोळा आणि फे कॉवलिंग हिच्या पंधरा धावा सोडल्या तर कुठल्याही फलंदाजाला दुहेरी धावसंख्याही पार करता आली नाही. भारताच्या गोंगदी त्रिशानं सर्वाधिक तीन गडी बाद केले तर पारुनिका सिसोदिया, आयुषी शुक्ला आणि वैष्णवी शर्मा यांनी प्रत्येकी दोन आणि शबनम शकील हिनं एक गडी बाद केला. गोंगदी त्रिशा हिला सामनावीर आणि मालिकावीर म्हणूनही गौरवण्यात आलं. भारत आणि इंग्लंड यांच्यातला टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज संध्याकाळी मुंबईत खेळला जाणार आहे. या मालिकेत भारताने तीन एक अशी विजयी आघाडी घेतली आहे. दरम्यान टी ट्वेंटी मालिकेनंतर दोन्ही संघांमध्ये तीन एकदिवसीय सामने होणार आहेत. नेदरलँड्स इथं सुरू असलेल्या टाटा मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत आता विश्वविजेता डोम्मराजू गुकेश आणि ग्रँडमास्टर प्रज्ञानंद हे दोघे आमनेसामने आले असून अंतिम सामना त्या दोघांमध्ये होणार आहे. उपांत्य फेरीत काल प्रज्ञानंदने सर्बियाच्या अलेक्सी सरेना याचा पराभव केला तर नेदरलँड्सच्या जॉर्डन व्हॅन फॉरिस्टशी झालेला सामना गुकेशनं बरोबरीत सोडवला होता.
उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये आतापर्यंत महाराष्ट्राने सर्वाधिक म्हणजे एक्केचाळीस पदकं कमावली असून त्यात अकरा सुवर्णपदकं आहेत. सेनादलांचा संघ सर्वाधिक चौदा सुवर्णपदकं मिळवून अव्वल स्थानी आहे. कर्नाटक तेरा सुवर्णपदकांसह तेवीस पदकं मिळवून दुसऱ्या स्थानावर आहे. स्क्वॅशचा अंतिम सामना महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये सुरू आहे. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी एका प्रवाशाकडून काल एक किलो सहाशे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ जप्त केले. त्यांचं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतलं मूल्य अंदाजे सोळा कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतकं आहे. पॅरिसमार्गे मुंबईला आलेल्या प्रवाशाकडून पांढऱ्या रंगाच्या एकशे सत्तर कॅप्सूल जप्त करण्यात आल्या असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. नाशिकजवळ सिन्नर इथं काल पहाटे झालेल्या इनोव्हा आणि डंपरच्या अपघातात इनोव्हातल्या तीन प्रवाशांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. रत्नागिरीचे रहिवासी असलेले हे प्रवासी कुंभमेळ्यात अमृतस्नान करून परत येत असताना सिन्नरजवळ त्यांच्या गाडीला समोरून येणाऱ्या डंपरने धडक दिली. महामार्गावर प्रवास करणाऱ्या इतर वाहनचालकांनी थांबून त्यांना मदत केली. दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर तिसऱ्या प्रवाशाचा रुग्णालयात नेल्यानंतर मृत्यू झाला. गुजरातच्या डांग जिल्ह्यात सापुतारा घाटात दोनशे फूट दरीत बस कोसळून आज झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले आहेत. ही बस भाविकांना घेऊन महाराष्ट्रातल्या त्र्यंबकेश्वर इथून गुजरातमधल्या द्वारका इथं जात होती. सर्व भाविक मध्य प्रदेशातले रहिवासी आहेत. जखमी प्रवाशांना अहवा इथल्या रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. आज जागतिक पाणथळ दिन साजरा होत आहे. अशा जागांचं संरक्षण आणि त्याबाबतची आस्था व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा करायची प्रथा एकोणीसशे एकाहत्तर सालापासून सुरू आहे. इराणच्या रामसर शहरात दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी या दिवसानिमित्त पहिलं रामसर अधिवेशन झालं होतं. वनस्पती आणि इतर सूक्ष्मजीवांचा अधिवास असलेल्या जलपरिसंस्था या केवळ जलसाठेच नव्हेत तर संपूर्ण पर्यावरणाला विपुल प्रमाणात पर्यावरणीय आरोग्य प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळानं अठ्ठ्याहत्तराव्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सहभागी होण्यासाठी फिल्म बाजार दोन हजार पंचवीसमध्ये मराठी चित्रपटांकडून प्रवेशिका मागवल्या आहेत. एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सेन्सॉर प्रमाणपत्र प्राप्त झालेले मराठी चित्रपट यात सहभागी व्हायला पात्र असतील. सांस्कृतिक मंत्रालयानं आकाशवाणीच्या सहकार्यानं आज नवी दिल्लीतल्या आकाशवाणी भवन इथं हर कंठ में भारत हा संगीताचा विशेष कार्यक्रम सुरू केला. हा कार्यक्रम आजपासून सोळा फेब्रुवारीपर्यंत दररोज एकवीस आकाशवाणी केंद्रांवरून सकाळी साडेनऊ ते साडेदहापर्यंत थेट प्रक्षेपित केला जाईल. सांस्कृतिक मंत्रालयाचे सचिव अरुणीश चावला आणि प्रसारभारतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौर याही यावेळी उपस्थित होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत असून अमेरिकन डॉलर वगळता इतर परदेशी चलनांच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण होत नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. यंदाच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरातल्या सवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची उद्योगजगताची प्रतिक्रिया. गेल्या महिन्यात वस्तू आणि सेवा कर संकलन एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि महिला क्रिकेटमध्ये एकोणीस वर्षांखालील टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा भारतानं जिंकली. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं माय मराठी बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.